नमस्कार मित्रांनो, माझ्या Gajar Dnyanacha या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये रत्नागिरी जिल्हा परिषदेला ज्या अभियोग्यताधारकांचे सिलेक्शन झाले आहे व ज्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचे आहे त्यांच्या संदर्भात माहितीपर हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ सुरू होण्याआधी सर्वांना एक नम्र विनंती आहे की तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या Gajar Dnyanacha या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रत्नागिरी जिल्हा परिषदेसाठी निवड झालेल्या सर्व शिक्षक बंधू भगिनींचे हार्दिक अभिनंदन. तुमची निवड अशा एका जिल्ह्यात झाली आहे जिथे निसर्ग सौंदर्य, संस्कृती, भाषा, शिक्षण, चालीरीती या वैविध्यपूर्ण आणि ठासून भरल्या आहेत. कोकणी जीवन, तिथली भाषा, तिथला निसर्ग, तिथली साधेभोळी माणसं हे सर्व जरी तुमच्यासाठी अपरिचित असलं तरी अगदी थोड्याच दिवसात तिथल्या वातावरणात, तिथल्या लोकांमध्ये तुम्ही एक होऊन जाल आणि हे तुम्हाला माहीतसुद्धा पडणार नाही. कोकणामध्ये तुम्हाला आपलेपणा जाणवेल, काम करण्याची उर्मी मिळेल, कारण तिथलं शैक्षणिक वातावरणच तसं आहे. तुम्ही जेव्हा तुमच्या शाळेत जॉईन व्हाल आणि एखाद्या वाडी किंवा गावात रूम करून राहायला लागेल तेव्हा तिथल्या मंडळींसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या तुमच्या सहकाऱ्यांसोबत तुमचे एवढे घट्ट नाते निर्माण होईल की तुम्ही काही दिवसांनी जणू काही तिथलेच आहात अशी भावना तुमच्या मनात निर्माण होईल. कोकणातील घरे, भात शेती, नारळी पोफळीच्या बागा, पोफळी म्हणजे सुपारीची झाडे, नारळाच्या बागा, झुळझुळ वाहणारे स्वच्छ स्फटिकासारखे पाणी, विविध प्रकारची झाडे, दाट जंगल, शांत वातावरण हे सर्व तुम्हाला एवढं आवडायला लागेल की तुम्हीसुद्धा म्हणाल खरंच कोकण स्वर्ग आहे. तुम्ही नशीबवान आहात की तुमची निवड कोकणामध्ये काम करण्यासाठी झाली आहे. लोक जिथं फिरायला यायचं नियोजन करतात तिथे तुम्ही प्रत्यक्ष दिवसाचे 24 तास व वर्षाचे 365 दिवस घालवणार आहात. तुमची निवड रत्नागिरीसाठी झाली असेल तर बघा, रत्नागिरी हा जिल्हा महाराष्ट्राचे पश्चिम बाजूचे टोक आहे की जिथून जमीन संपते आणि पाण्याचे साम्राज्य चालू होते. समुद्रकिनारी गेलात तर तुम्हाला नजर जाईल तिथपर्यंत पाणीच पाणी दिसेल. हा समुद्र, तिथला रुपेरी वाळूचा किनारा, तिथली नीरव शांतता नक्कीच तुम्हाला आवडेल. रत्नागिरीत एकूण 9 तालुके आहेत. रत्नागिरी, राजापूर, संगमेश्वर देवरुख, चिपळूण, दापोली, मंडणगड, गुहागर, खेड, लांजा असे हे एकूण 9 तालुके आहेत आणि प्रत्येक तालुका हा निसर्ग सौंदर्याने भरला आहे. या 9 तालुक्यांपैकी संगमेश्वर हा असा तालुका आहे की ज्याचे नाव संगमेश्वर देवरुख असे आहे. आता या तालुक्याची अशी खासियत आहे की नाव जरी संगमेश्वर असले तरी सगळी शासकीय कार्यालये ही 16 किलोमीटर लांब असलेल्या देवरुख या ठिकाणी आहे. तुमचे पंचायत समितीचे शिक्षण कार्यालयसुद्धा या देवरुखला आहे. त्यामुळे ज्यांना संगमेश्वर तालुका मिळेल त्यांनी पंचायत समितीला जाताना देवरुख बसने जायचे बरं का.
रत्नागिरीला जाण्यासाठी ट्रेन व बस हे दोन्ही उत्तम पर्याय आहेत. लांबून म्हणजे विदर्भ, मराठवाडा, खानदेश येथून जाणाऱ्या लोकांनी ट्रेनचा स्वस्त आणि मस्त पर्याय निवडावा. रत्नागिरीला ट्रेनने जाण्यासाठी तुम्ही जर विदर्भ, मराठवाडा, खानदेशमधून जात असाल तर प्रथम तुम्हाला ठाणेपर्यंत जावं लागेल. CSTवरून गेले तरी चालते, मात्र CSTवरून रत्नागिरी जाण्यासाठी तुम्हाला परत ठाण्यालाच यावं लागणार आहे आणि मग व्हाया दिवा पनवेल करत गाडी रत्नागिरीला जाते. तुम्ही जर विदर्भातून रत्नागिरीला जात असाल तर तुम्हाला ठाणे व CSMTला जाण्यासाठी वेगवेगळ्या स्टेशनवरून वेगवेगळ्या गाड्या उपलब्ध आहेत. जसे की गोंदियावरून 2:30 वाजता सुटणारी विदर्भ एक्सप्रेस 12106, त्याचबरोबर नागपूरवरून दुरंतो 12290, गीतांजली 12860, वर्धेवरून सेवाग्राम 12140, अमरावतीवरून अंबा एक्सप्रेस 12112, त्याचबरोबर हावडा मेल 12810 आणि शालीमार 18030 यासारख्या भरपूर साऱ्या ट्रेन उपलब्ध आहेत. याशिवाय आणखी दुसऱ्याही ट्रेन उपलब्ध आहेत ज्या तुम्ही IRCTCच्या वेबसाईटवरून बघू शकता आणि त्यांचं तिकीट जर अवेलेबल असेल तर बुक करू शकता. मराठवाड्यातून जाणाऱ्या लोकांना देवगिरी 17058, नंदीग्राम 11402, तपोवन 17618, जनशताब्दी 12072 व राज्यराणी 17611 यासारख्या गाड्या उपलब्ध आहे. या गाड्यांनी तुम्ही ठाणे किंवा CSMTपर्यंत जाऊन तिथून कोकणात जाणाऱ्या किंवा रत्नागिरीसाठी जाणाऱ्या गाड्या पकडू शकता. तुम्ही जर जळगाव खानदेशमधून जात असाल तर सुरत व भुसावळवरून येणाऱ्या बऱ्याच गाड्या मिळतील. मंगला लक्षद्वीप ही एक डायरेक्ट गाडी आहे जी भुसावळवरून पकडून तुम्ही सरळ रत्नागिरी जाऊ शकता. या सर्व गाड्या तुम्हाला ठाणे या स्टेशनपर्यंत घेऊन जातील. मात्र ठाणेवरून तुम्हाला रत्नागिरी किंवा कोकणात जाणाऱ्या कोकण रेल्वेच्या गाड्या पकडणे आवश्यक आहे, ज्या आता पुढीलप्रमाणे आहेत. सकाळी 5:33ला कल्याण स्टेशनवरून सुटणारी मंगला लक्षद्वीप 12618 ही गाडी 11:45 वाजता रत्नागिरीला पोहोचते. ही गाडी ठाण्याला न थांबता हिचा स्टॉप कल्याण आणि पनवेल आहे, म्हणजेच आपल्याला एकतर कल्याण किंवा पनवेलवरून ही गाडी पकडावी लागेल. सकाळी 5:45ला ठाणे स्टेशनवरून सुटणारी माओ जनशताब्दी 12051 ही गाडी 10:40ला रत्नागिरीला पोहोचते. ठाणे स्टेशनवरून 5:54ला सुटणारी माओ वंदे भारत 22229 ही गाडी जी शुक्रवार सोडून इतर सर्व दिवशी धावते ती 9:45ला रत्नागिरीला पोहोचते. मात्र या माओ वंदे भारत गाडीचं जे भाडं आहे ते कार चेअरचं 1055 रुपये आहे. सकाळी 6:25ला ठाणेवरून सुटणारी माओ तेजस एक्सप्रेस 22119 जी रत्नागिरीला 11 वाजून 10 मिनिटांनी पोहोचते. या एक्सप्रेसचं भाडं कार चेअरचं सिटिंगचं 925 रुपये एवढं आहे. यानंतर ठाण्यावरून 7:55ला सुटणारी मंडोवी एक्सप्रेस 10103 ही रत्नागिरीला 13:30ला म्हणजेच दुपारी 1:30 वाजता पोहोचते.
यानंतर ठाण्यावरून 12:05ला नेत्रावती एक्सप्रेस 16345 आहे, जी 18:35ला रत्नागिरीला पोहोचते. सकाळी 6:25ला दिवा स्टेशनवरून तुम्हाला दिवा पॅसेंजर 10105सुद्धा असते, जी रत्नागिरीला 14:25लाच पोहोचते, म्हणजेच 2:25ला पोहोचते. मात्र ही पॅसेंजर गाडी आहे आणि कोकण रेल्वेचा सिंगल रूट असल्यामुळे ही गाडी नेहमी सायडिंगला काढलेली असते, त्यामुळे ती गाडी वेळेवर पोहोचत नाही, त्यामुळं उशिरा पोहोचते. त्यामुळं अगदीच जर नाईलाज असेल तर या गाडीचा पर्याय निवडावा. या सर्व गाड्या सकाळी सुटणाऱ्या आहेत. आता यानंतर आपण रात्री सुटणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या पण बघून घेऊया. ठाण्यावरून मंगळुरू एक्सप्रेस 12133 या नंबरची गाडी आहे, जी ठाण्यावरून 22:39 म्हणजेच 10:39ला आहे आणि ही गाडी रत्नागिरीला सकाळी 3:25ला पोहोचते. त्याचबरोबर त्यानंतर ठाण्यावरून सुटणारी दुसरी गाडी म्हणजे 23:46 म्हणजेच रात्री 11:46ला सुटणारी कोकण कन्या 10111 ही गाडी सकाळी रत्नागिरीला 4:55ला पोहोचते. यानंतर 00:35 म्हणजेच रात्री 12 वाजून 35 मिनिटांनी तुतारी एक्सप्रेस 11003 ही गाडी रत्नागिरीला सकाळी 6:55ला पोहोचते. रत्नागिरीसाठी जाणाऱ्या या गाड्या ठाण्याच्या प्लॅटफॉर्म नंबर 7वरून सुटतात. तसेच या गाड्या CSTवरून सुद्धा तुम्ही पकडू शकता. मात्र CSTला जाऊन गाडी पकडून परत ठाण्याला येण्यापेक्षा या गाड्या ठाण्यावरूनच पकडणे सोयीचे आहे. बसने जायचे असल्यास पनवेल, मुंबई, ठाणे, कोल्हापूर, पुणे येथून बसेस उपलब्ध असतात. या मार्गावर रातराण्या म्हणजेच रात्री चालणाऱ्या गाड्या भरपूर असतात, त्यामुळं तुम्ही रात्रीसुद्धा प्रवास करू शकता. हे झालं जायचं कसं. आता तुम्हाला कागदपत्र तपासणीला जायचं आहे 29 ते 1 या दरम्यान Kamlabai Vispute English medium school, Kuwarbav येथे. आता कुवारबाव हे जे गाव आहे ते रत्नागिरीच्या थोडं अलीकडेच आहे, म्हणजे तुम्हाला अगदी जिल्हा परिषदेला किंवा रत्नागिरी बसस्टँडला जायचं काम नाही, तर कुवारबाव हा बसचा स्टॉप आहे, तिथेच तुम्हाला उतरता येईल. आणि ट्रेनने जर तुम्ही जात असाल तर स्टेशनवरून कुवारबाव हे स्कूल 1.5 किलोमीटर अंतरावर आहे आणि रेल्वे स्टेशनवरून या स्कूलसाठी किंवा कुवारबावसाठी भरपूर ॲटो उपलब्ध असतात. तुम्हाला जातानाच कुवारबाव लागत असल्यामुळे तुम्हाला रत्नागिरी बसस्टँड किंवा जिल्हा परिषदला जायचं काम नाही. कुवारबावला उतरून तुम्ही या हायस्कूलला जाऊ शकता आणि नंतर तुमचं काम झाल्यावर निवांत पर्यटन करू शकता. कारण रत्नागिरीला मांडवी बीच, रत्नदुर्ग किल्ला, थिबा पॅलेस, लोकमान्य टिळक यांचं घर, मत्स्यालय, तारांगण असे भरपूर पर्यटन स्थळ आहे जे तुम्हाला कधीच बोर होणार नाही.
डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यावर जर तुम्हाला मुक्काम करायचा असेल तर स्टेशनच्या बाजूलाच लॉजिंग आहे. तसेच बसस्टॉपच्या बाजूलासुद्धा भरपूर पर्याय उपलब्ध आहेत. त्याचबरोबर जेवणासाठी, नाश्त्यासाठी सुद्धा भरपूर व्हेरायटी आणि भरपूर पर्याय उपलब्ध आहेत. जेवण काही अगदी पहिल्याच दिवशी तुम्हाला आवडणार नाही, मात्र वडापाव, मिसळ, मेदूवडा यासारखे पक्वान्न खाऊन तुम्ही भूक भागवू शकता. जेवण थोडं कमी तिखट असतं, तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. तांदळाच्या भाकरी, नाचणीची भाकर जरा चवीत बदल म्हणून खाऊ शकता. रत्नागिरीच्या या शाळा भारी आहेत. निसर्गाच्या कुशीत, डोंगरदऱ्यात, वाड्यांवर असणाऱ्या या शाळा टुमदार, छान रंगरंगोटी केलेल्या, कौलारू छप्पर असलेल्या बहुतांश घरेसुद्धा कौलारू दिसतील. काही शाळा या स्लॅबच्या सुद्धा आहेत. रत्नागिरीचं प्राथमिक शिक्षण दर्जेदार आहे. मुलं चुणचुणीत असतात. स्वच्छता, टापटीपणा, नीटनेटकेपणा, वक्तशीरपणा येथील वातावरणात अगदी ठासून भरलेला आहे. शैक्षणिक वातावरण उत्तम दर्जाचे आहे. तुम्ही नव्या दमाचे, नवीन तंत्रज्ञान कौशल्याने परिपूर्ण शिक्षक हे शैक्षणिक वातावरण अधिक समृद्ध कराल यात काही शंकाच नाही. तुम्हालासुद्धा येथे काम करायला आवडेल. नवीन गोष्टी शिकायला मिळतील. आपले काम इमान इतबारे करा. येथील पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी, अधिकारी तुम्हाला भरभरून प्रतिसाद देतील. येवा, कोकण आपली वाट बघतंय. कोकण आपलाच असा. या 10 मिनिटाच्या व्हिडिओमधून तुम्हाला रत्नागिरी जायला व नवीन असल्याकारणाने गोंधळ उडू नये म्हणून थोडी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर माहिती उपयुक्त वाटली असेल आणि आवडली असेल आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. सर्वांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी शुभेच्छा. नमस्कार.